तर आमच्या घरी आहे ना, ही बघा ही नवीन पाहुणे आलीत, पण ती आज गोट्याला सोडून डायरेक्ट घरातच आलीत.
बाहेर हो, आ, आम्हाला बोलव. अरे घरात कशी काय आली? सोन्याची काच पुढील. अयो, ही घरात कशी काय घुसली? आबान नवीन गुढी घेतलीत आणि डायरेक्ट घरात आलीत आणि आमची आरशाला धडकरा घेतीत. काय झालंय तिला, कोण ओळखीत दिसते काय माहित. अय बाहेर ये नन्या, ओय अरे बाहेर ये, बाहेर ये चल. आबा, आबाला आवाज दे ना, आबाला आवाज दे. मग कोण तर त्यांच्या घरी असेल त्याला आवाज दे.
तर ही गुढी आहे ना, आता तीन दिवस झाले नवीन आणलीत आपल्या घरी. आणि ही मम्मी म्हणली दोन दिवस आधी पण अशीच घरात घुसली होती आणि आरशापाशी येऊन बघत होती. बाईला मेकअपचा लय शॉक दिसतोय, नुसती येऊन आरशात स्वतःला बघत असती.
ए अगं आरसा आहे त्यो.
आणि आहे ना तिला मी बळच का ओढीत नाही, तर मी जर हिला मागं ओढली आणि ती जर बिली तर फलबडून पडन आणि तिला लागन, म्हणून मी तिला बळच ओढत नाही, तिच्या मनाने हळूहळू चलून देतोय. आणि आहे ना ती ह्या घरात का घुसते त्याची दोन कारण आहे. एक म्हणजे तिला आरशात स्वतःला बघायचं असतंय आणि दोन नंबरचं कारण काय आहे, तर आमचं जे घर आहे त्यालाच खेटून दुसऱ्या घरामध्ये आहे ना जनावराचा गोठा आहे. मग ती कन्फ्युज होऊन आमच्या घरात घुसती का आरशात बघायला येती, मी त्याच्यात कन्फ्युज आहे. पण असो, ह्या मेंबरच्या रूपात आपल्या घरात अजून एक नवीन पाहुणा आला. तसं जर नीट पाहिलं तर ही पाहुणी तिसरी आहे, कारण की हिच्या आधी आपल्याकडे आधीच दोन गोड्या आहे. त्याच्यात एक नंबरला तर ही धिकणी रुप्पा येते, पण तिला नखरेले, तिला व्हिडिओ काढलेला किंवा फोटो काढलेला अजिबात आवडत नाही. फोटो काढायला लागलं की लगेच जाऊन लपती. आणि हिच्या विरुद्ध आहे दोन नंबरची गुढी, हिचं नाव आहे रुक्मिणी. बाई लय नटकटे, कुठं चरायला नेली की तोपर्यंतच चरती जोपर्यंत आपण तिच्यापाशी उभं आहे. आपण गपचूप निघायचा प्लॅन केला की लगेच चायपाय चायपाय आपल्या पुढे निघती.
गंमत बघा, गप उभी गप उभी गंमत बघा आता.
आम्ही ह्यो जो व्हिडिओ काढतोय ह्याच्यामध्ये जो माग पक्षाचा आवाज येतोय, ह्यो पक्षी कोणता आहे तुम्हाला माहिती आहे का रे? ह्यो पक्षी तर लय कमी जणांना माहित असन, पण जो मी आत्ता पक्षी दाखवणार आहे तो तर सगळ्यांना माहित असन. सांगा बरं हा पक्षी कोणता आहे? असो, पण ह्याच्या नादात आपला मेन विषय तर बाजूलाच राहिलाय. त्याच्यावर जे आपण तीन नंबरच्या मॅडम आणल्यात, ह्या आहेत त्या तीन नंबरच्या मॅडम. तर हिचं नाव ठेवायचं चाललंय कल्याणी. मग कल्याण नाव कसं वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा तुमच्या डोक्यात जर एखादं दुसरं चांगलं नाव असेल तर ते पण नक्की सांगा. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये भावाचं पिल्लू मिसिंग वाटत असेल, पण तसं होऊच शकत नाही, कारण की असा कोणता दिवस नसतोय जेव्हा ते मायापाशी रडत येत नाही.
काय आलं? कोणी हाणलं? रडू नको, रडायचं बंधू आम्ही, रडायचं बंधू. कोणी हाणलं? कोणी हाणलं? कोणी हाणलं? कसं हाणलं? का हाणलं? का हाणलं तुला? का मारतोय? दिवसातून पाच सहा वेळा असं रडत रडत येतं. काय झालेलं असतं काहीच माहित नसतंय, काय सांगतंय ते पण कळत नसतंय, दिसतं रडत असतोय. आणि मी आता बाहेर गेलो ना सगळं ओके झालं असेल आणि नियार गप्पा चालू असते. चला आता बाहेर जाऊ आणि बघू ह्यो काय करतोय ते. इकडे ये तू लवकर बारक्या. शाळेत का नाही गेला तू आज? कायची
तुला पुरती सुट्टी आहे. पुष्पराज एकदा तू कोण आहे? पुष्पराज कसा करतो आणि काय म्हणतो? आणि हात हात असा वर एक असा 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 एक शिवारा दाखवते तसं कर. शिवारा चलून दाखव रे त्याला थोडं चलून दाखव कसं. हा तू चल तू चल वर नाही खांदा वर घ्यायचा खांदा एक असा. हा चल चल पुष्पराज गत पाय फरफटीत पाय फरफटीत. आ
आता सगळी कोण सगळ्यांचे नाव सांगले.
हर्षदार चप्पल ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
डुप्लिकेट डुप्लिकेट.
डुप्लिकेट आहे ना?
हा
स्वराज चप्पल ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
डुप्लिकेट
आणि तो शर्ट ओरिजिनल आहे का डुप्लिकेट?
डुप्लिकेट.
डुप्लिकेट आहे.
हा पांढरा पांढरा म्हणते.
मग चुकीचं सांगा तू.
थांबा थांबा.
हा बोला.
हे विठ्ठल काळे गोल
काल शाळेत काय शिकवलं तुला काल?
जिम करायचं.
जिम करायचं कशी जिम करायची दाखव चल.
अय्या.
ज्याची जिम बघा आता जिम करून दाखव जिम जिम. तर अशारित्या आमच्या भावाचं पिल्लू जिम करतंय, तुम्ही पण जिम करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि घोडीला काहीतरी चांगलं नाव द्या.